गर्बेनहट्टीत सोमवारी हनुमान मंदिराचा लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. गर्बेनहट्टी, तालुका खानापूर येथील नव्याने बांधण्यात आलेल्या हनुमान मंदिराचा लोकार्पण सोहळा उद्या सोमवार दिनांक 13 रोजी आयोजित करण्यात आला होता. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इराप्पा पाटील होते. यावेळी सकाळी होम हवन तसेच चनबसव देवरू स्वामी यांच्या हस्ते कळशारोहण पार पडले, तर आमदार विठ्ठलराव हलगेकर यांच्या हस्ते फीत कापून हनुमान मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार विठ्ठलराव हलगेकर म्हणाले की, गाव तिथे मंदिर या संकल्पनेतून गर्बेनहट्टी हनुमान मंदिराचा उद्घाटन सोहळा पार पडला. आपली हिंदू संस्कृती टिकवण्यासाठी मंदिर स्वच्छ व सुंदर तसेच भक्तिमय ठेवणं ही काळाची गरज आहे, असा विचार त्यांनी व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर भरमानी पाटील, प्रवीण पाटील, इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात येणार आहे, तर रात्री 9 वाजता हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज पंढरपूर यांचे कीर्तन पार पडले. प्रारंभी दीप प्रज्वलन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते होऊन कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाला खानापूर तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.